पुण्यातील ससून रुग्णालयात आरोपीकडून तोडफोड करण्यात आली आहे. आरोपीला मेडिकलसाठी आणलं जात असताना ही तोडफोड झाल्याची माहिती मिळतेय. विश्रांतवाडी पोलीस स्टेशन मधला हा आरोपी होता. आरोपी मनोरुग्ण असल्याची चर्चा देखील सुरू आहे. ससून रुग्णालयातली ही दृश्य आपण बघतोय, जेव्हा आरोपीनं तोडफोड करण्याचा प्रयत्न केला त्यानंतर त्याला बांधून ठेवण्यात आलं. हा आरोपी मनोरुग्ण असल्याची माहिती मिळतेय. अरुण मेहत्रे आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. अरुण, रुग्णालयात नेमकं काय घडलं?
त्या रुग्णाला पोलिसांनी अटक केलेली होती. अटक केल्यानंतर कुठल्याही रुग्णाला मेडिकल चेकअपसाठी म्हणून हॉस्पिटलमध्ये किंवा क्लिनिकमध्ये नेलं जातं, तर त्यासाठी म्हणून याला ससून हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं होतं आणि त्यावेळी अचानकपणे हा रुग्ण हिंसक झाला आणि त्यांनी त्या ठिकाणी तोडफोड केली.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
त्यात अर्थात कुणाला फार इजा झाली नाही, मात्र अचानकपणे असा रुग्ण वागू लागल्यामुळे तो का असा वागला याबाबत चर्चा सुरू झाली आहे. पोलिसांकडून किंवा सूत्रांकडून अशी माहिती मिळते की त्याची मानसिक स्थिती काहीशी ठीक नाहीये आणि त्यातून त्यांनी हे कृत्य केलेलं असावं. अर्थात आता डॉक्टर आणि पोलीस दोघंही या संदर्भातला तपास चौकशी करतायत आणि पुढे मग याचे निष्कर्ष समोर येतील.
अरुण, या तोडफोडीत कुणाला दुखापत झाली आहे का?
या तोडफोडीमध्ये कुणाला दुखापत झाल्याची अजूनपर्यंत तरी माहिती नाहीये. जसं मी आता म्हटलं की विश्रांतवाडी पोलिसांनी या आरोपीला अटक केलेली होती. कुठल्या तरी गुन्ह्यामध्ये याला अटक केलेली होती आणि ससून हॉस्पिटलमध्ये मेडिकल चेकअपला आणलं असताना त्यांनी ही तोडफोड केलेली आहे. अचानकपणे घडल्यामुळे कारण सर्वसामान्य रुग्ण देखील तिथे उपचारांसाठी येत असतात, त्यांच्यामध्ये या सगळ्या घटनेमुळे घबराटीचं वातावरण आधीच वेगवेगळ्या घटना ससून हॉस्पिटलमध्ये घडत असतात आणि त्या पार्श्वभूमीवरती थोडीशी खबरदारी घेण्याची गरज मात्र या निमित्ताने पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.
नक्कीच. अरुण, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.